खासदार धानोरकरांच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसला भगदाड, माजी नगरसेवक व बाजार समिती संचालक भाजपमध्ये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर काँग्रेसचे माजी नगरसेवक, बाजार समिती संचालक, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजप आणि शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश केला आहे. काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर यांचा बालेकिल्ला असलेल्या भद्रावती वरोरा विधानसभा मतदारसंघात आता काँग्रेस पक्षाची स्थिती खिळखिळी झाली आहे. भद्रावती नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसकडे उमेदवार उरलेला नाही, इतकी वाईट अवस्था आता पक्षाची झाली आहे. एकापाठोपाठ एक निष्ठावंतांनी पक्षाला सोडचिठ्ठी देणे हा खासदार धानोरकर यांच्यासाठी चिंता आणि चिंतनाचा विषय ठरला आहे. खासदार धानोरकर यांचे भासरे भद्रावतीचे माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकर यांनी काही दिवसापूर्वीच काँग्रेसच्या सात माजी नगरसेवकांसह भाजपमध्ये प्रवेश केला. तत्पूर्वी ठाकरे सेनेचे मुकेश जीवतोडे यांनी काँग्रेसच्या काही माजी नगरसेवकांसोबत घेत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. एक महिन्यापूर्वी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश करणारे रवींद्र शिंदे चंद्रपूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष झाले. आता शिंदे यांनी काँग्रेसच्या बाजार समिती संचालकांचा भाजपमध्ये प्रवेश घडवून आणला. त्यातीलच राजेंद्र डोंगे यांची बाजार समिती सभापतीपदी वर्णी लागली. आता माजी नगरसेवकांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली, त्यानंतर बाजार समितीच्या संचालक मंडळानेही काँग्रेसला रामराम ठोकला. या पक्षांतरामुळे आगामी नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेसकडे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारच शिल्लक राहिलेला नाही. या निवडणुकीला काँग्रेस पक्ष कसा सामोरे जाणार असा प्रश्न सामान्य कार्यकर्त्यांना पडला आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.